पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
ए भाऊ, शांत बस म्हणले.
हो, आम्ही का का बोलतो? आम्ही तुम्हाला, तुम्ही ज्या वेळेस खासदारकीला उभा राहिला होता त्यावेळेस आम्ही पंचवीस हजाराचा निधी देऊन, एक मिनिट ऐकून घ्या आता माझं, आम्ही पंचवीस हजार निधी देऊन तुमच्या गळ्यात पाच पाच हजाराच्या लोकांनी माळा घातल्या. त्या गावानं तुमच्यावर प्रेम केलं, तुम्हाला या गावाने लीड दिला. त्यानंतर तुम्ही आजपर्यंत आमच्या गावाला आला नाही, ह्याचं उत्तर द्या. हे आमचं म्हणणं आहे, आमचं ही म्हणणं आहे. बाकी आमचं काही
आता
बोला चला आता.
हो का? भाऊ, भाऊ, ऐक, दोन मिनिटं. आमच्या गावात आहे ना चाऱ्याची चा- चाऱ्याची भयान बेकार परिस्थिती. जनावर माझी रोडवर आहे, हजार दीड हजार जनावर आहे. मी तीन दिवस झालं तहसीलदारला बोलतोय, बीडीओला बोलतोय, कलेक्टरला बोलतोय. फक्त खासदार साहेबांनी थोडाफार आम्हाला चारा दिला. अजून वैरण खायला तयार. तुम्हाला तर तुम्ही शेतकरी आहोत, तुम्हाला माहित आहे चालू सगळा वैरण जनावरांना खायला काय नाही. बर माणसं आम्ही वाचवली आणून इकडे गावात, आम्ही पाहुण्या रावळ्याच्या गावाला लावली, सगळे सोय केली. आज सगळी माणसं गाव रिकामं केले. जनावराचा भाऊ काय आहे का नाही? त्याला चाऱ्याची सोय काय सुद्धा नाही. आरोग्य विभागांना फवारणी करा, आमच्याकडे जाय, महसूलकडे जावा, महसूलनं म्हणायचं कृषीकडे जावा, कृषीनं म्हणायचं ह्याच्याकडे जावा. भाऊ थोडा ताळमेळ तुम्ही ठेवायला हवा त्यांना. आणि
आमदार सदाभाऊ खोत हे सोलापूर जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर परिस्थितीची पाहणी करण्यासाठी विविध ठिकाणी भेटी देत आहेत. सीना नदीस आलेल्या पुरामुळे माढा मोहोळ तालुक्यातील नदीकाठच्या शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले असून अनेक गावांना पुराचा वेढा पडल्याने अतोनात नुकसान झाले आहे. माढा तालुक्यातील उंदरगाव येथेही भीषण परिस्थिती निर्माण झाल्याचे दिसून आले होते. आज आमदार सदाभाऊ खोत यांनी या ठिकाणी भेट देत ग्रामस्थांशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला असता काहींना काहींनी त्यांना धारेवर धरण्याचा प्रयत्न केला. दोन हजार चौदामध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकावेळी केलेल्या मदतीची आठवण करून देण्यात आली. पंचवीस हजाराची मदत केल्याची आठवण करून देत तुम्ही पुन्हा इकडे आला नाही तर याची आठवण करून दे- देण्यात आली.
तर काही नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी प्रशासनाकडून कशा प्रकारे अवहेलना करण्यात आली याची माहिती दिली. तर आता या घडलेल्या प्रकाराबाबत रयत क्रांती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक सुहास पाटील यांनी उंदरगाव येथील आरोप करणारे हे सर्व कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार साहेब गटाचे आहेत. भाऊ त्या उंदरगावास मंत्री झाल्यानंतरही गेले होते. खूप मोठा कार्यक्रम त्या गावात दोन हजार अठरा साली झाला होता. तसेच दोन हजार एकवीस साली आदरणीय फडणवीस साहेब यांची खूप मोठी शेतकरी परिषद माढा तालुक्यात घेण्यात आली होती. तेव्हा भाऊ जवळपास वीस ते पंचवीस गावांना भाऊंनी त्यावेळी भेटी दिल्या होत्या, असेही सुहास पाटील यांनी म्हटले आहे.
सदाभाऊ माढा तालुक्यात पूरग्रस्तांच्या गाव माढा तालुक्यातल्या पूर्व गावांना भेटी देण्यासाठी आले असता उंदरगावमध्ये जे सदाभाऊंवर शेतकऱ्यांनी जो शाब्दिक प्रतिहल्ला केला हे खरं तर षडयंत्रच आहे की शरदचंद्रजी पवार साहेब राष्ट्रवादीचे पदाधिकारीच त्या गावातील अचानक सदाभाऊंच्या गाडी थांबते ना थांबते तोपर्यंत सदाभाऊंवर बोलायला सुरुवात केली आणि सोळा वर्षांनी सदाभाऊ आज मतदारसंघात आलेल्याचं सांगायला लागले. अरे भावांनो, मी तुम्हाला एक आवर्जून सांगू इच्छितो की दोन हजार चौदाला लोकसभेची निवडणूक झाली आणि सोळा वर्ष भाऊ कधी आले नाहीत की सदाभाऊंनी या माढा तालुक्यामध्ये सातत्याने संपर्क ठेवलेला आहे. त्या अनुषंगाने सदाभाऊंच्या माध्यमातून सुद्धा सोलापूर जिल्ह्यातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीनं ऊसाचा दर मिळण्यासाठी प्रयत्न झालेला आहे. हे तुम्हाला आम्हाला ज्ञात असताना सुद्धा तुम्ही असा भ्याड आणि चुकीच्या पद्धतीनं ठरवून केलेले जे हे षडयंत्र आहे या याचा रयत क्रांती संघटनेचा एक प्रदेशाध्यक्ष म्हणून आम्ही सर्वजण निषेध करत आहोत. शेवटी शेतकरी प्रश्नावर आणि शेतकऱ्यांचे प्रश्न सातत्याने सरकारी दरबारी मांडणारा नेता म्हणून सदाभाऊ खोत साहेबांची एक प्रतिमा आहे आणि ही प्रतिमा डागाळण्याचा प्रयत्न सोलापूर जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या काही पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आज जो झालेला आहे या सुद्धा गोष्टीचा आम्ही निषेध करत आहोत. आम्ही बघितलं की सदाभाऊंच्या माध्यमातून माढा तालुक्यामध्ये दोन हजार बावीस ला या राज्याचे मुख्यमंत्री तत्कालीन विरोधी पक्षनेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांची सुद्धा खूप मोठी दिलासा यात्रेचा समारोप म्हणून सभा झालेली होती. अशा वेळेस शेवटी आम्ही कायमस्वरूपी सदाभाऊंच्या माध्यमातून या सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा शेतकरी प्रश्न सोडवण्यासाठी सातत्यानं अहोरात्र झटतोय आणि सदाभाऊ सुद्धा जिथं जिथं शेतकऱ्यांच्या प्रश्नांचे बाजी लावून सरकारकडून शेतकरी प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करत असतात. म्हणून हा जो ठरवून झालेला जो सदाभाऊंवर जो पूर्णपणे तिथल्या स्थानिक कार्यकर्त्यांनी सुद्धा जो जे काही प्रकार झालेला आहे तो पूर्णपणे चुकीचा आहे आणि हा ठरवून मोहिते पाटील समर्थकांनी हा केलेला आजचा हा राडा आहे आणि या राड्याचा सुद्धा आम्ही निषेध करतो. शेवटी शेतकरी चळवळीतील सगळे नेते, सरकारमधील नेते असतील, विरोधी पक्षातील नेते असतील, यांना शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन प्रश्न समजून घेतले तरच शेतकऱ्यांच्या व्यथा त्यांना मांडता येतील, पण तसं होताना दिसत नाहीये. म्हणून उंदरगावमध्ये जो झालेला शाब्दिक शेतकऱ्यांचा रोष आहे या रोषाच्या पाठीमागं कोणची शक्ती आहे या बाबतीत सुद्धा या तालुक्यामध्ये सर्वत्र चर्चा चालू आहे.